आपल्या विरोधानंतर हे गुंडाळायचं चालू आहे बघा, हे गुंडाळा सुरू आहे. तिकडे तुमच्या तुमच्या गावात जाऊन जोपर्यंत यातलं मोदी सरकार जात नाही, त्याच्याऐवजी भारत सरकार येत नाही.
अरे बघ, ऐक ना, ऐक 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 ऐक.
ही सरकारची हमी भारत सरकारची हमी आहे. ही कुठल्याही एका व्यक्तीच्या नावाचं सरकार या देशात कधीच नाही आहे. ही हुकुमशाही चालणार नाही. भाजपचा प्रतिनिधी का विचारतोय? हे भाजपचा प्रतिनिधी का प्रश्न विचारतोय मला? हे चालणार फक्त भारत सरकार या नावानं जर जाणार असेल तर या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हा रथ गावागावात पोहोचवा. जर हे भारत सरकार झालं तर, हे व्यक्तीच्या नावानं होत असेल तर चालणार नाही. तिकडे तुमच्या तुमच्या गावात जाऊन का अडवतोय भाजपचा प्रतिनिधी?
अरे बघ, ऐक ना, ऐक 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 ऐक.
हा प्रचार सरकारचा आहे का भाजपचा आहे? पण जोपर्यंत माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत ह्याची उत्तरं तुम्ही सक्षमपणे देत नाही तोपर्यंत आमच्या गावातनं जायचं नाही. ही जर शासनाची योजना असेल तर शासनानं मला विचारावं, का बाबा प्रश्न विचारतोयस तू, का चुकतंय आमचं? हे भाजपचा प्रतिनिधी का विचारतोय? हे भाजपचा प्रतिनिधी का प्रश्न विचारतोय मला? का अडवतोय भाजपचा प्रतिनिधी? हा प्रचार सरकारचा आहे का भाजपचा आहे? मग सरकारचा माणूस बोलू दे की, तो भाजपचा माणूस का बोलतोय? तो भाजपचा माणूस का आलाय?
अरे भाजपचा माणूस का आलाय?
का आलाय भाजपचा माणूस?
भाजपचा माणूस असला तरी तुमची नागरिक आहे ना, कुठल्या प्रकारचं?
अरे मग नागरिक आहे ते बघा की तिकडे तुमच्या तुमच्या गावात जाऊन
मग अरे बघ, ऐक ना, ऐक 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 ऐक. कुठल्या गावात नाही, कुठल्या प्रत्येक माणसाला योजना मिळाली ते आमचा माणूस आहे.
काय बघा, हा माणूस बोलायला लागलाय कोणाच्या वतीनं. 400 रुपयाचा गॅस 1000 रुपयाचा तुमचा पण केला की नाही?
आणि मग तुला 2000 मिळतात ना, तू रेशन घेतोय ना, तू रेशन घेतोय ना.
कसले 2000 मिळतायत? मिळतात का कुणाला 2000 रुपये? कोण हे बघा, हे लक्षात ही उत्तर येत आहेत का? 2000 रुपये मोदीच्या खिशातला नाही.
2000 देताना 1000 रुपये काढून घेतात.
2 दिवस तुरडाला घेतो म्हणून सांगितलं ना.
आता खताचा दर काय आहे?
बंदी केली आहे, बंदी केली आहे.
जोपर्यंत यातलं मोदी सरकार जात नाही, त्याच्याऐवजी भारत सरकार येत नाही. ही सरकारची हमी भारत सरकारची हमी आहे. ही कुठल्याही एका व्यक्तीच्या नावाचं सरकार या देशात कधीच नाही आहे. ही हुकुमशाही चालणार नाही. हे चालणार फक्त भारत सरकार या नावानं जर जाणार असेल तर या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हा रथ गावागावात पोहोचवा. जर हे भारत सरकार झालं तर, हे व्यक्तीच्या नावानं होत असेल तर चालणार नाही.
त्याच्यापेक्षा आमच्या पिकाला हमीभाव द्या की आम्हाला 2000 ती काय करायचं आहे?
नाही कळलं, रेकॉर्डिंग
10,000 टन झाला तर हमीभाव
आणि गप्प तुम्ही बोलायचं नाही हो.
करा आणि याच्या भावना हे करून टाका.
पक्षी म्हणजे काय काय म्हणते बा अधिकारी तुम्ही पक्षाच्या ह्याच्यात आला हो.
पाहून पुढे ऍक्शन काय?
आम्हाला तुमच्या न्याय वाटतंय.
हे आपल्या विरोधानंतर हे गुंडाळायचं चालू आहे बघा, हे गुंडाळा गुंडळी सुरू आहे.
तुम्ही इथं आलाय. न्याय आलाय तुम्ही.
पण जोपर्यंत माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत ह्याची उत्तरं तुम्ही सक्षमपणे देत नाही तोपर्यंत आमच्या गावातनं जायचं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, उत्तर द्या, तुमच्या अधिकाऱ्यांना कळवा. तुम्ही सगळं सक्षमपणे आम्हाला सांगितल्यानंतर का बाबा आम्ही इथं मोदी सरकार लिहिलंय, याचं काय तुमच्याकडे परिपत्रक आहे, काय कारण आहेत, का मोदी सरकार लिहिलं आहे, हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत माझी विनंती आहे तुम्हाला आमच्या गावात जाऊन दाखवा परिपत्रक, कारण काय मोदी सरकार लिहिलंय, दाखवा कारण.
परिपत्रक तुमचं कार्यक्रमाचं परिपत्रक आहे. मोदी सरकार काय लिहिलंय याचं परिपत्रक काय नाही आहे.
कार्यक्रमाचं परिपत्रक असतं हो. अहो सरकारी खर्चाने भाजपचा प्रचार करायला काय लागतंय? तुमच्याच हातात सगळ्या सह्या आहेत, तुमच्या हातात कागद आहे, गावात जावा गावागावात हे सगळे अधिकारी मला असं वाटायला लागलंय की सरकारी पैशानं भाजपचा प्रचार करायला लागले.
मुन्ना साहेबांच्याकडे दिलं.
नाही नाही, बघा ते कर्मचारी आहेत, ते वर्ण आलेल्या योजना ते देतील, ते नुसते का त्यांना
अहो कर्मचारी योजनेचा प्रचार करायसाठी असतात, कर्मचारी योजनेचा प्रचार करायसाठी असतात,
मुन्ना साहेबांच्याकडे कार्यक्रमात कार्यक्रमात.
हा
सरकारच्या योजनेत
भाजपचा प्रचार करायसाठी नसतात, मोदी सरकारचा प्रचार करण्यासाठी नसतात, ते भारत सरकारचा प्रचार करण्यासाठी असतात.
हा हे हे हा हा हे
लगेच कशाला देण्यासाठी
ते त्यांना ते म्हणू शकत नाही.
तर जाणार गाडी.
तुम्ही त्या लिहून दाखवा, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा, महाराष्ट्र शासनाच्या अधिवेशनात बसलेल्या अधिकाऱ्यांना सांगा की बाबांनो का लिहिलंय आम्ही मोदी सरकार, देशाच्या कुणाला विचारणार असाल तर विचारा, जायला पाहिजे की सोन्याची शिरोली गावातनं फक्त मोदी सरकार का लिहिलंय याच्याबद्दलचा प्रश्न विचारला गेला आणि त्याचं लेखी उत्तर आम्हाला पाहिजे. बसा सर, या आमच्या ग्रामपंचायत चहा देतो आम्ही, आमच्या गावच्या पैशाचा चहा पिऊया. या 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 सर, या.